News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
संगमनेरमध्ये भूमिगत गटारात गुदमरून अनेक जण बेशुद्ध, पालिका कर्मचाऱ्यासह स्थानिकांचा जीव टांगणीला. नगरपालिकेच्या सांडपाणी प्रकल्पासाठी सुरू असलेल्या भूमिगत गटार कामादरम्यान आज कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी एक दुर्घटना घडली आहे. गटारीत काम करत असताना पालिकेच्या एका कर्मचाऱ्याचा श्वास गुदमरला. त्याला वाचवण्यासाठी गेलेले काही पालिका कर्मचारी आणि स्थानिक नागरिकही गटारातील विषारी वायूमुळे बेशुद्ध पडले. या घटनेने संपूर्ण संगमनेर शहरात एकच खळबळ उडाली आहे. संगमनेर नगरपालिकेने सांडपाणी व्यवस्थापनासाठी STP प्रकल्प हाती घेतलाय. त्यासाठी शहरामध्ये जागोजागी भूमिगत गटारांचं जाळं टाकण्याचं काम सुरू आहे. आज कोल्हेवाडी रोडवरील कामादरम्यान एका पालिका कर्मचाऱ्याचा गटारात जीव गुदमरला. त्याला वाचवण्यासाठी धावलेल्या इतर कर्मचाऱ्यांचा आणि काही स्थानिक नागरिकांचाही गटारातच श्वास कोंडला. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, इतर पोलीस अधिकारी आणि अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू केले. गटारात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या एका कर्मचाऱ्याला संगमनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. तर स्थानिक नागरिकांपैकी दोघा जणांना संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. News Ahilyanagar 24 तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. 7720879797.